Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना।
ठाण्यानंतर आता kalyan डोंबिवली पालिका हद्दीमध्ये एका महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. या महिलेचा वैद्यकीय तपासणीचा अहवाल समोर आला असून या महिलेचा मृत्यू कोरोनामुळे झाल्याचं आता स्पष्ट झालंय. याआधी ठाण्यात देखील एका 21 वर्षीय तरुणाचा कोरोनामुळे मृत्यू झाला. मुंब्र्यात राहणाऱ्या या तरुणावर कळव्याच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या तरुणाला डायबिटीज देखील असल्याचं समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. जानेवारीपासून आतापर्यंत 369 रुग्णांना कोविडची लागण झाल्याचं समोर आलंय. सोमवारी एकाच दिवसात 69 पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे. याच्यामध्ये मुंबई मनपामध्ये 37, पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत 2, पिंपरी चिंचवडमध्ये 1, ठाण्यात 19, लातूरमध्ये 1, नवी मुंबईत 7 तर रायगड आणि कोल्हापूरमध्ये प्रत्येकी 1 रुग्ण पॉझिटिव्ह आहे. कोविडची लागण झालेले रुग्ण हे सौम्य स्वरूपाचे असल्याचं सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रेस नोटमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. सध्या राज्यात 278 रुग्ण हे सक्रिय असल्याचं देखील समोर आलेलं आहे. दरम्यान केवळ महाराष्ट्रातच नाही तर केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये देखील कोविडच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. रुग्णांमध्ये वाढ होत असली तरी घाबरून जाण्याचं कारण नाही असं आता तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे.